तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहो बिजनवाडीच्या प्राथमिक शाळेवरती आणि इथल्या विद्यार्थ्यांना काही आपण प्रश्न विचारणार आहे आणि त्यांची मुलाखत घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तर चला आपण स्टार्टिंग ह्यांच्याकडून करू. तर भावा, तुझं नाव काय आहे सांगण्याचा प्रयत्न कर.
शंभू खंडू सगट.
ठीक आहे. तर कितवीला आहेस तू आता सध्या?
सातवीला.
सातवीला. तर तुला पाढं किती बसूर पाठ आहे?
25.
25. अरे वा. शाळा कितवीला?
सातवीला.
सातवीला शाळेला आणि 25 पर्यंत पाडं पाठ आहे. तर ह्या शंभूला आपण आता तर 13चा पाडा म्हणालो, 13चा पाडा म्हणून दाखव.
13 एका 13, 13 3 24, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाच 65, 13 संघ 78, 13 सखे 13 सत्ते 91, 13 आठी 104, 13 9 117, 13 10 130.
वा वा, गुड बरं का, मस्त राव. तर तुझं नाव काय सांगण्याचा प्रयत्न कर.
समीर असलम शेख.
वा वा वा. तर तुला इंग्रजी महिने तर पाठ असतील आपले?
नो.
आ नाही. बरं, हसण्यासारखं काय नाही इथं. मी टोटल मुलांना प्रश्न विचारणार आहे आणि शांत एकदम तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न करा, चेष्टा नका करू. तर तुला बेचा पाडा तर येत असेल ना?
हा, येतो.
बेचा नको, नऊचा पाडा म्हणतो.
9 1 9, 9 18, 9 3 17, 9 4 36, 9 5 95, 9 6 54, 9 3 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90.
वा, मस्त राव. नऊचा पाडा आपलं बे ते 10 पस्तोरचा समजेत अवघड म्हणलं तर नऊचा पाडा बरं का. आणि ह्या दोस्ताला आपल्या नऊचा पाडा पाठ आहे, तर गुड बरं का तुला पण. तर तुझं नाव काय सांगण्याचा प्रयत्न कर.
समर्थ लक्ष्मण काळदाते.
समर्थ लक्ष्मण काळदाते. तर कितवी मधल्या वर्गात आहे तो आता सध्या?
आठवी.
आठवीला. तर तुला जास्त काय नाही, फक्त समर्थची स्पेलिंग सांगायचे.
माझी?
हा, सांग की. सांगणार राव. ए सायलेंट, एकदम सायलेंट. तुम्ही आम्ही बोलत असताना कोणच काय करू नका. फक्त समर्थची स्पेलिंग सांगायचे, सांग.
SAMAT.
बरं जाऊ द्या दोस्ता.
ह्यांना सांग बसाळा सांग की.
ए चुप चुप, थांब थांब.
सांगू का आता?
तर जाऊ द्या मित्रांनो, प्रत्येक वर्गामध्ये एक ना एक विद्यार्थी ढळ असते आणि त्यांना पण आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हा, सांगतो की.
तर जाऊ दे. समर्थ ना, तुला फक्त एकच सांगायचं आहे. तर आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यात, सॉरी बरं का, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये किती जिल्हे आहेत? बरं जाऊ द्या, आपण कुठल्या तालुक्यामध्ये राहतो? आपला तालुका? तुळजापूर. हा, मस्त आला आला. तर आपण आलेला हो आता पुढच्या मित्राकडे. तर दादा, तुझं नाव काय सांगण्याचा प्रयत्न कर.
संस्कार अशोक शित्रे.
संस्कार अशोक शित्रे. वा, मस्तच राव. तर मला तर असं वाटतंय ह्या मुलामध्ये खूप टॅलेंट आहे आणि हुशार पण आहे बरं का. तर याला आपण एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करू लवकरच. तर तुला पाडे किती पस्तोर पाठ आहे?
10.
10 पस्तोर फक्त. तर चलते, काय विषय नाही राव. तर तुला एक आपल्या गाव पातळीवरचा मी प्रश्न विचारणार आहो, तर सांगण्याचा प्रयत्न कर. तर आपलं एक गावामध्ये ग्रामपंचायत असते बरं का, आणि त्या ग्रामपंचायतीची पदं वेगवेगळे असतात बरं का. तर ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो?
जे असेल ते असेल.
चलते, ठीक आहे, ठीक आहे, जे असेल ते असेल, नाही काय नाही. तर ग्रामपंचायतीचा अध्यक्ष कोण असतो?
पांडुवाल्या.
पांडुरंग महिना.
चलते चलते, काय नाही काय नाही, असू द्या असू द्या असू द्या.
मला शाळेत जायचं.
तर तुला ना सातचा पाडा म्हणा, फक्त सातचा पाडा म्हण.
अय, जा. अय, जा तू
मला तसलं विचार नाही. सध्या येत नाही.
चलते, असू द्या असू द्या, काय नाही. थोडं नवीन असल्यामुळं थोडं बितरल्यासारखे करते ती विद्यार्थी. तर आता समजात टॅलेंटबाज विद्यार्थ्याला इकडे घेऊयात. तर हीच प्रश्न आपण रोहितला सुद्धा विचारणार आहे आणि रोहितचं नाव पण मला माहिती आहे आणि आमची याच्या अगोदर मुलाखत पण झालेली आहे. तर रोहन, तुला एक प्रश्न करणार आहे. तर आपण रोहितला प्रश्न विचारू. तर ह्या मुलाला जे प्रश्न विचारले होते ना ते रोहितला विचारू. तर ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो?
माणूस.
नाही नाही, माणूस नसते माणूस.
अय, जा, हसवलेला काय?
ग्रामसेवक.
आजकालची विद्यार्थी लय टॅलेंट बाज आहे ती बरं का, आणि मराठी भाषेच्या अर्थाचा अनर्थ त्यांना लय लवकर करता येतो बरं का. तर चलते का, कोण आहे? चलते राव, ही विद्यार्थी ना भरपूरच चेष्टा करायला लागली ती आणि आपण ह्या व्हिडिओला इथं स्टॉप.